नमस्कार, अ, मी मिशोवरून तीन प्रॉडक्ट मागवलेले आहेत. रोज रोजमेरी हे आपल्या केसांसाठी चांगलं असतं, तर अ, त्याच्यामुळं मी केसांच्या वाढीसाठी चांगलं असतं, तर त्याच्यामुळे हे मी तीन प्रोडक्ट मागवलेले आहेत. हा रोजमेरी शॅम्पू आहे. दुसरं म्हणजे हे ऑइल आहे रोजमेरीचंच, आणि हा सिरम आहे, हे rosemary water shiny and strong hair असं ह्याचं नाव आहे. तर बघा, मी सकाळी हे प्रोडक्ट वापरलं केसांसाठी, मी ते पण व्हिडिओमध्ये टाकलेले आहे. तर हे सिरम वापरल्यानंतर आज संध्याकाळी मी हे केसांना तेल लावणार आहे. आणि तेल लावण्यासाठी इथं म्हणजे हे टोपण होतं, ह्या ह्याचं वेगळं टोपण होतं, पण हे पण त्याच्याबरोबर फ्रीमध्ये भेटतं. तर हे मी ह्याला असं लावलेलं आहे. आधी छोटे छोटे होल्स केले त्या बॉटलला आणि नंतर हे पॅक केले. कंगवा असतो आपला, तर तो केसात कसा पूर्ण असा जातो, तर तसे हे ह्याचे दात आहेत. ह्या दातांमुळे काय होतं, केसांच्या मुळांपर्यंत हे सिरम हे तेल लागतं. तर दुसऱ्या दिवशी आपण ज्यावेळेस केस वॉश करणार आहे तर त्याच्या आदल्या दिवशी हे तेल लावायचं. म्हणजे समजा आपण गुरुवारी जर केस वॉश करणार असेल तर बुधवारी हे तेल लावायचं आणि तोपर्यंत फक्त सिरमच यूज करायचं, रोज सिरमच लावायचं. आणि बुधवारी समजा आपण गुरुवारी हेअर वॉश करणार आहे तर बुधवारी संध्याकाळी झोपायच्या आधी लावायचं, कारण कसं म्हणजे पाच सहा वाजता तरी लावायचं, म्हणजे कसं छान मुरतं केसांत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण ते हेअर वॉश करायचे, ते पण ह्या शॅम्पूनं, हाच शॅम्पू वापरायचा. आणि मला ह्याचा रिझल्ट बऱ्यापैकी आलेला आहे एकदम, म्हणजे माझे केस पूर्ण गेले होते, कारण आपण थोडंफार जरी डाएट वगैरे चेंज केलं तरी केस आपले जातात. तर माझे इथपर्यंतच केस होते ज्यावेळेस मी कट केलेले केस, तर त्यावेळेस इथपर्यंतच होते आणि एवढी अशी लेंथ वाढलेली आहे माझी. जास्त नाही, हलक्या हाताने असं स्मूथ एकदम हे करायचं. आणि ह्या ह्या के ह्या सिरमचा आणि हेअर ऑइलचा वाससुद्धा एकदम छान. आणि एकदम तीन प्रोडक्ट आहेत आणि ह्या तीन प्रोडक्टच्या सेपरेट सेपरेट किमती आहेत. तर बघा, हे जे rosemary water shiny and strong hair हे जे सिरम आहे तर हे शंभर एम एलचे, शंभर एम एलची बॉटल आहे. ह्याच्यावर प्राईस तीनशे नव्याण्णव दिलेली आहे, पण किंमत कमी आहे पूर्ण, मी सांगेन. हे पण शंभर एम एल आहे, ह्याची पण किंमत, ऑइलची पण किंमत तीनशे नव्याण्णव आहे.
हे पण कमीच आहे, मी तुम्हाला सगळी टोटल किंमत सांगते नंतर. आणि बघा हा शॅम्पू, हा दोनशे एम एल आहे, तर चारशे नव्याण्णव प्राईज आहे ह्याची. आणि हे सगळं, हे तिन्ही प्रोडक्ट मला मीशोवरून एकदम कमी प्राईजमध्ये, कमी म्हणजे फक्त आत्ता हे एकशे चौऱ्याहत्तर ते दोनशे रुपये, अडीचशे रुपयापर्यंतच आहे. आता त्याची किंमत किती जास्त वाढली असेल, मी तर एकशे पन्नासपर्यंत घेतलेलं आहे. आता थोडेफार पंधरा वीस रुपये किंवा दोनशे एक रुपयाला झाला असेल. तर हे तुम्ही नक्की खरेदी करा आणि ह्याचा रिझल्ट पण बघा. आणि रोजमेरी हे गुगलला तुम्ही सर्च करा, त्याचे बेनिफिट्स केसांसाठी काय आहेत हे तुम्हाला समजेल. आणि मग जर तुम्हाला हे प्रोडक्ट आवडलं तरच तुम्ही ते बाय करा. तुम्ही असं म्हणाल की हिचे केस तरी कुठं जास्त मोठे आहेत, तर केस मोठे नाही आहेत माझे, मोठे नव्हते आणि दाट नव्हते, केस सगळे गळत चालले, त्याच्यामुळंच मी हे तेल मागवलेले. आणि माझ्यातला सुद्धा फरक तुम्हाला दिसेल थोडाफार तरी, म्हणजे जे माझे पातळ एकदम केस होते ते ते दाट होत चाललेले आहेत. आणि मी हे प्रोडक्ट जवळजवळ आत्ता दीड महिना झालं परत मागवले, त्याच्या आधीसुद्धा मी मागवलेलं आणि आता हे संपलं की मी परत मागवणार आहे. कंटिन्यू मी हे चालू, आपण काय करतो, महिनाभर वापरतो आणि परत म्हणतो की नको हे नको वापरायला, ते नको वापरायला, असं करत करत आपण चेंज करत राहतो तेल, त्याच्यामुळं आपले केस वाढत नाहीत. त्याच्यामुळं आपण प्रत्येक वेळेस प्रोडक्ट चेंज करत राहिल्यामुळं मग ते आहे तसेच राहतात किंवा मग इकडचा साईड इफेक्ट वगैरे होतो आणि मग परत केस गळायला सुरुवात होते. तर आपल्याला एखादं प्रोडक्ट भेटले तर ते निदान सहा महिने, सात महिने, आठ महिने तरी ते प्रोडक्ट वापरून बघावं, तरच तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला येतो. मला तर ह्या तेलाचा रिझल्ट खरं तर दोन महिन्यातच आला आणि मी आता दीड महिना झालं परत हे मागवलेले आणि अजून आता हे संपत आलं की मग परत मागवणार आहे. तर हे प्रोडक्ट तुम्हाला आवडलं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पाठवते, तर त्या लिंकला जाऊन कॉपी करा आणि तुम्हाला मीशोवरती हे प्रोडक्ट मिळेल. आणि दीडशे, मला वाटते एकशे पंच्याहत्तर ते दोनशे किंवा दोनशे तीसच्या आसपास हे तिन्ही प्रोडक्ट तिन्ही प्रोडक्ट तुम्हाला फक्त एकशे पंच्याहत्तर ते दोनशेपर्यंत तरी मिळतीलच. म्हणजे ह्याच्या प्राईज आहेत तीनशे नव्याण्णव एका एकाच्या, तीनशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव आणि चारशे नव्याण्णव असं काहीतरी प्राईज आहे. पण हे सगळे तिन्ही प्रोडक्ट एकत्र तुम्हाला मिळत आहेत. तेलाची बॉटल, वॉटर सिरम, हेअर ग्रोथचं आणि शॅम्पू, ह्या तिन्ही गोष्टी तुम्हाला फक्त आणि फक्त दोनशे रुपयाच्या आसपास मिळत आहेत. तर नक्की खरेदी करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच चांगल्या व्हिडिओ अजून म्हणजे ज्या आपल्याला म्हणजे उपयोगी आहेत, आपल्या रोजच्या दिवसात उपयोगी आहेत, महिलांसाठी उपयोगी आहेत, अशा व्हिडिओ माझ्या रोज तुम्हाला येणार आहेत. आणि त्यासाठी तुम्हाला हा चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि बेल आयकॉन पण क्लिक करायचं आहे. आणि अजून बाकीच्या व्हिडिओ मी पाठवते तर त्यासुद्धा बघत राहा, अपलोड करत असते. आत्तापर्यंत मी बऱ्याचशा व्हिडिओ केलेल्या आहेत अपलोड, त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा.
आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you.